पूर परिस्थितीनंतर राज्यावर नवं संकट येणार. शक्ती चक्रीवादळामुळं अतिवृष्टी होणार. तर कोणत्या जिल्ह्यांना दिला धोक्याचा इशारा? राज्यात सप्टेंबर महिना पावसाचा महिना ठरला. या पावसानं ओढावलेली पूरपरिस्थिती ओसरली नसताना राज्यावर पुन्हा नवं संकट येणार. हवामान खात्यानं नव्या चक्रीवादळाचा इशारा दिला. या चक्रीवादळाचा राज्यातील कोणत्या भागांना फटका बसणार आहे, कोणत्या दिवशी राज्यात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे, यामुळे कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आले आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सप्टेंबर महिन्यात राज्यात मराठवाड्यासह जोरदार पाऊस झाला. काही भागात अतिवृष्टी झाली. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. पावसानं थोडी उसंत घेतली असताना राज्यात पुन्हा नवीन चक्रीवादळ घोंगावतंय. भारतीय हवामान खात्यानं शक्ती चक्रीवादळाचा इशारा दिलाय. महाराष्ट्रात चार ते सात ऑक्टोबरच्या दरम्यान या चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय.
I M D tropical cyclone advisory क्रमांक तीन नुसार शक्ती चक्रीवादळाचा राज्यातल्या काही जिल्ह्यांना धोका निर्माण होऊ शकतो.
तीन ते सात ऑक्टोबर या कालावधीत जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यानुसार मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलाय. या किनारपट्टी लगतच्या भागात शक्ती चक्रीवादळाचा परिणाम होण्याची शक्यता आहे, असा हवामान खात्याचा अंदाज. यानुसार या काळामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून जोरदार वारेही वाहण्याची शक्यता आहे. यानुसार या वादळी वारे वाहण्याची शक्यता देण्यात आली आहे. या चक्रीवादळामुळे समुद्रात मोठमोठ्या लाटा येण्याच्या हवामान खात्यानं वर्तवल्या आहेत. तर पंचेचाळीस ते पासष्ट किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा इशारा देण्यात आलाय. I am डीनुसार वाऱ्याचा वेग अजूनही वाढू शकतो. यामुळं समुद्रात प्रचंड लाटा येऊ शकतात. यामुळं मच्छीमारांना समुद्रापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आलाय. हवामान खात्यानं पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यासह अनेक प्रदेशांसह महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. मुसळधार पावसामुळं किनारपट्टीच्या भागात पूरपरिस्थिती येऊ शकते. विशेषतः कोकण किनारपट्टी भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशारा दिलेला आहे. या शक्ती चक्रीवादळाला तोंड देण्यासाठी महाराष्ट्र सरकारही तयारी करत आहे. अधिकृत प्रशस्त पत्रक जारी करून सर्व जिल्हा प्रशासनांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचनांचं पालन करावं असंही आवाहन करण्यात आलंय. सरकारनं जिल्ह्याच्या ठिकाणी मदत पथकांना सतर्क राहण्याचेही आदेश दिलेले आहेत. तर लोकांना समुद्र किनाऱ्यापासून दूर राहण्याचे आदेश देण्यात आलेत.
तसेच पर्यटकांनी समुद्राजवळ जाऊ नये असा सल्ला देण्यात आलाय. पाच ऑक्टोबरपर्यंत समुद्र अतिशय खवळलेला राहील. दरम्यान या चक्रीवादळामुळे राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर कोकण येथं तीव्र ढगांची निर्मिती होऊन आर्द्रतेचा प्रदेश वाढल्यानं पूरपरिस्थिती उद्भवू शकते. सखल भागांमध्ये पूर येण्याची शक्यता प्रशासनानं व्यक्त केलेली आहे. एकंदरीत पूरपरिस्थितीमुळे राज्यात ओला दुष्काळ असताना आंदोलनं होतात आणि यातच आता शक्ती चक्रीवादळाच्या रूपानं राज्यावर नवं संकट ओढवण्याची शक्यता आहे.